श्री स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज इथे आपल्याला बनवायचं आहे टोमॅटोचा सार अशा पद्धतीनं. तेच तेच खाऊन खूप कंटाळा आला असेल ना, भातासोबत वरण डाळ, तर हे नक्की नक्की तुम्हाला टोमॅटोचं सार करून बघा. चला मग आपण वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथं आपल्याला टोमॅटोचा सार करायचा आहे. त्याच्यासाठी मी इथं मीडियम आकाराचे चार टोमॅटो घेतलेले आहेत. छान पिकलेले टोमॅटो आहेत, जास्त पण पिकलेले घ्यायचे नाहीत, असे लालसर घ्यायचे. त्याचं देठ मी काढून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याला आपल्याला चाकूने असं चिरा मारायचे, जसं वांग्याला आपण कट करतो ना तशा पद्धतीनं, म्हणजे पटकन छान उकडल्या जातं. ह्याला आपल्याला पाण्यामध्ये टाकून उकडून घ्यायचं आहे. मी तर एका पातेल्यात पाणी उकडायला ठेवलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला टोमॅटोला थोडीशी चीर मारून घ्यायची. हे बघा, असेच आपण चारही टमाट्याला मारून घेऊया. मी चाकूच्या साह्यानं चारही टमाटोला असे कट मारून घेतले, शेवटपर्यंत नाही मारायचे, असं वरतून आपल्याला थोडंसं कट मारायचे. आता आपण उकळत्या पाण्यामध्ये हे टोमॅटो सोडून एक ते दहा मिनटं आपल्याला हे टमाटे उकडून घ्यायचे. खूप छान असा टमाट्याचा सार लागतो. रोज वरण भात कंटाळा असेल ना तरी नक्की ट्राय करा तुम्ही. चला आपण आता पाण्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये सोडूया टमाटे. साधारण एक तांब्यावर पाणी मी इथं स्टीलच्या भांड्यामध्ये उकळायला ठेवलेलं आहे. हे पाणी छान गरम होऊ देऊया, मग आपल्याला टमाटे याच्यामध्ये टाकून घ्यायचे. छान इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे टोमॅटोमध्ये सोडूया पाण्यामध्ये आणि मीडियम टू लो गॅसवर हे दहा मिनटं आपल्याला टोमॅटो उकडून घ्यायचे. तुम्ही झाकण ठेवू शकता याच्यावरती. हे दहा मिनटं आपल्याला उकडून घ्यायचे. टमाटे आपले उकडेपर्यंत आपण एक मसाला तयार करूया. अगदी सोपा आहे. मी एक अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, पाच ते सहा काळी मिरी घेतलेली आहेत, दोन लवंग घेतले आहेत आणि छोटा असा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये पण वाटू शकता. ह्याला असं वाटून घ्यायचंय. छान मी इथं मसाला वाटून घेतलेला आहे बघा अशा पद्धतीने. थोडंसं जाडसर असेल तर काही फरक पडत नाही. तुम्हाला छोटं भांडं वापरावं लागेल, काय कारण की थोडा मसाला आहे माझा. तुम्हाला जास्त जर करायचा असेल ना तर जास्त टमाटे वापरू शकता तुम्ही. आता हे मसाला बाजूला ठेवून देऊया आपण. दहा मिनटं झालेली आहेत. आपले टमाटे उकडले का पाहून घेऊया. हे बघा, आपोआप साल निघायला लागली आहे, म्हणजे टमाटे आपल्याला उक आपले उकडून झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊया आणि हे टमाटे बाजूला करून घेऊया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पाणी तुम्ही नंतर सारामध्ये टाकू शकता टमाटोच्या, फेकून नाही द्यायचं, जेवढं लागते तेवढं वापरून घ्यायचं. आता हे प्लेटमध्ये टोमॅटो काढून घेत आहे मी आणि याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि थोडंसं थंड झालं की मिक्सरमधून याची पेस्ट बनवून घ्यायची. थोडंसं थंड झालं की साल काढून घेऊया. छान उकडले टमाटे. आता ह्याची साल काढून घ्यायचे.
हाताने पण काढू शकतो. थोडं गरम होतून मी चमच्याने काढू लागले, पण हाताने सोपं जातं एकदम. हे बघा अशा पद्धतीने पटकन निघाली साल हे, म्हणजे छान उकडलं की काही वेळ लागत नाही साल निघायला. चारही टोमॅटोचे मी साल काढून घेतलेली आहे अशा पद्धतीनं. आता हे साल टाकून द्यायची आपल्याला. आता चमच्याने असं थोडंसं बारीक करायचं याला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. थोडंसं थंड झाल्यावरच टाका, गरम असताना टाकू नका. आता थोडीशी वाफ जाऊ देऊया याची आणि मग आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. छान टोमॅटो थंड झालेले आहेत. इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे टाकून घेऊया. तेच उकडलेलं पाणी एक अर्धी वाटी टाकून ह्याला मिक्सरमध्ये फिरून घेऊया, म्हणजेच मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. हे बघा छान असं मिक्सरमध्ये मी वाटून घेतलं आहे, पूर्णपणे वाटलं गेलेलं आहे, अजिबात टोमॅटो राहिलं नाही मध्ये. हे बघा अशा पद्धतीनं आपल्याला नंतर पाणी ॲड करायचं याच्यामध्ये. चला मग आपण त्या टोमॅटो सारला फोडणी देऊन घेऊया, म्हणजे तडका मारून घेऊया. गॅसवर इथे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल किंवा तूप कोणतंही चालतं. तेल छान गरम होऊ देऊया. इथे तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकायचे. मी दोन्ही मिक्स केले तिथे. जिरे मोहरी छान फुलले की आपल्याला कढीपत्ता आणि लसण टाकून घ्यायचं आहे. लसण छान सॉरी जिरे मोहरी छान फुलायला लागले, त्याच्यामध्ये आता वाटलेलं लसण टाकायचे आणि सात आठ कढीपत्त्याची पानं टाकायचे. लसण छान भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे सार टाकून घ्यायचं आपल्याला. वाफेने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं नाही, हे टोमॅटो जे आपण काढून घेतलो ना मिक्सरमध्ये उकडून जी पेस्ट तयार केली ना सारसाठी, ती टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपण गरम पाणी केलेलं आहे ना टोमॅटो उकडताना, ते चांगलंच पाणी होतं, त्याच्यातलं पाणी टाकून घ्यायचं. जे जितकं लागतं ना तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ करू शकता, पण पातळ सार छान लागतो. तुम्ही नुसते पिलात ना खूप सुंदर सर्दीसुद्धा जाते याच्याने, गरम गरम पिलात की. एक ग्लास पाणी टाकत आहे मी, ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे.
आता चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. इथे मी दीड चमचा छोट्या चमच्याने टाकत आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया. एक चिमूटभर हळद टाकायची. थोडासा गूळ टाकायचा आपल्याला, गूळ किंवा साखर चालते, चव सुंदर लागते. जो आपण मसाला तयार केलेला आहे तो टाकून घ्यायचा आणि याला मिक्स करून घेऊया चमच्याने. आणि छान याला एक मिनिटभर उकळू देऊया मस्त असं. मग आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली असं. भाताबरोबर खूप छान लागतो. असं थोडीशी टमाट्याची फोड लागलं तर काही हरकत नाही, मध्ये एखादी राहतेच मिक्सरमधून काढताना. मी इथं गाळून घेतलेलं नाही, तुम्ही हवं तर गाळून घेऊ शकता. मला असंच आवडतं म्हणून मी असंच केलेलं आहे. हे टोमॅटोचं सार मी छान एक मिनिट उकळून घेतलं आहे. किती सुंदर कलर आलेला आहे, चव पण खूप छान झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची, एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटोचं सार रेडी आहे आपला, खूप सुंदर झालेला आहे. भातासोबत किंवा असं तुम्ही नुसतं पिऊ शकता, हे खूप सुंदर लागतं. गरम गरम प्यायचं, हे खूप छान लागतं, तोंडाची चव बदलते अगदी. आता हे टोमॅटोचं सार आपला इथं तयार आहे. हे बघा अशा पद्धतीनं. धन्यवाद.